नासके आंबे सडके कांदे. महाराष्ट्राला निसर्गाचे वरदान लाभले आहे. आंबा व कांदा उत्पादनात आपला देशात अग्रेसर आहोत. परंतु नियती आपल्या शेतकरी बांधवांना याचा फायदा कधी घेऊ देत नाही. ऊन, वारा, पाऊस यात आंबे नासतात तर कांदे सडतात. या चक्रव्यूहात सापडून बळीराजा बळी जाण्याचाच मार्ग निवडतो. यांच्या भयंकर वेदना कोणी मनोज जरांगे नामक तरुण चव्हाट्यावर आणू पाहतो तेव्हा आडीतील नासक्या आंब्याप्रमाणे व ऐरणीतील सडक्या कांद्याप्रमाणे कोणी उपट सूड आपला या झगा सावरत उठतो. हे पावसाळ्यात उगवणाऱ्या कुत्र्याच्या मुताच्या भूछत्रासारखे फक्त निवडणुकीलाच उगवते, नंतर 4.5 वर्षे भोंग्याच्या कर्णात जाऊन बसते. आपण किती तालेवार आहोत, लोकांच्या गरजेला कामा येतो का हे राहिले बाजूला, पण मराठ्यांना आरक्षणाची गरज नाही तर काही आंबे मनोज जरांगे यांना शहाणपत्ती शिकवायला निघाले, जे आज सुद्धा भिंतीकडे तोंड करूनच धार सोडतात. त्यांनी आपली उंची तपासावी. मनोज जरांगे यांच्या पायजम्याच्या नाडीपर्यंत यांची उंची आहे. मागे राणा परिवाराला हनुमान चालिसाची उचकी लागली होती. लोकांनीच त्यांना हनुमान चालिसा अवगत नसल्याचे दाखवून देत बाद केले. न्यायालयाने संजीवनी देऊनही लोकांनी अखेर घरीच बसवले. आता सुद्धा मनोज जरांगे यांचा एल्गार मराठा आरक्षणाला धडकणारच. मग ते राष्ट्रपती भवन असो वा सुप्रीम कोर्ट, दखल घेतल्याशिवाय पर्याय राहिलेला नाही. मनोज जरांगे यांनी आता सरकारचे नाक दाबून तोंड उघडले व राजकारण्यांचे तोंड दाबून नाकाने बोलायला भाग पाडले आहे. जरांगेंना आडवी जाणारी ही मांजरं तर सरकारनेच सोडली आहेत. त्यांना स्वतःचे ज्ञान आहेच कोठे? आपलेच बांधव आज कोणकोणत्या संकटाचा मुकाबला करतात, त्यांच्यावर कधी कोणती वेळ येईल सांगता येत नाही, याची कधी खातरजमा केली आहे काय? कुत्र्यासारखे छू केले की कान टवकारून भुंकायला तयार. कधी कोणाच्या वेदना समजून घेतल्या आहेत काय? अंडी, टमाटे, बटाटे, कांदे फेकण्यापलीकडे यांना ज्ञान आहे काय? यातूनच यांची राजकीय तसेच शारीरिक उंची कळते. यांना साधे भाजी कापणारी सुरी घेतलेले कोणी समोर दिसले तर Z+ सुरक्षा लागते. मराठ्यांना तिकडे बिबटे, तरस, लांडगे, कोयता गँग, दरोडेखोर यांचा मुकाबला करून आपली पिके जगवावी लागतात. पुन्हा अवकाळी, दुष्काळ, चक्रीवादळ यांना ताट मानाने सामोरे जावे लागते. नासके आंबे सडके कांदे यात कोठे बसतात? मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.